शिवसेना उपशहर प्रमुख आयाजभाई शेख यांच्या पुढाकाराने अनेक वर्षाची मागणी पूर्ण. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनचे उर्दू शाळेतील शिक्षकांनी मानले आभार. खोपोली नगर परिषदेच्या अनेक शाळा काही मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. त्यातील प्रभाग क्रमांक सहा मधील उर्दू शाळा ही शाळा सुद्धा अनेक मूलभूत सुविधांपासून वंचित दिसत असून शाळा सुरू झाल्यापासून सदरील शाळेत साऊंड स्पीकर नाही. साऊंड स्पीकर नसल्याने विद्यार्थ्यांना शालेय जीवनात खूप समस्या जाणवत असल्याचे दिसून येत असल्याचे शिवसेना उपशहर प्रमुख आयाजभाई शेख यांनी माहिती दिली. मागील आठवड्यात शिक्षक दिनानिमित्त शाळेला भेट देण्यासाठी आयाज शेख शाळेत गेले होते. यावेळी पाऊस पडत असल्याने पावसाचा आवाज मोठ्या प्रमाणात येत होता. त्यामुळे शिक्षक विद्यार्थ्यांना काय शिकवतात ते समजत नसून शिक्षकांचा आवाज विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत नव्हता. सदरील मूलभूत समस्या लक्षात घेता उपशहर प्रमुख आयाज शेख यांनी या समस्येवर तोडगा काढण्यासाठी शाळेला साऊंड स्पीकर देण्याचे आश्वासन दिले. सदरील बाब आयाज शेख यांनी कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांच्या कानावर टाकताच आमदारांनी क्षणाचाही विचार न करता आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन मार्फत तत्काळ शाळेला साऊंड स्पीकर देण्यात आला. अनेक वर्षापासूनची कमतरता पूर्ण झाल्याने आमदार महेंद्र शेठ थोरवे तसेच आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन व खालापूर मुस्लिम एज्युकेशन ऑफ वेलफेअर सोसायटीचे मानावे तितके आभार कमीच आहेत. याबाबत खोपोली नगर परिषदेच्या उर्दू माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक अल्ताफ जळगावकर यांनी शब्दात आभार मानले. शाळेच्या कोणत्याही मदतीसाठी शिवसेना उपशहर प्रमुख आयाज शेख यांचे सहयोग असेल याबाबत त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमात समीर शेख, जाकीर भाई, याहीन भाई, परवेज भाई, मोहम्मद इस्लाम अन्सारी, रियाज भाई, पत्रकार मित्र तय्यब खान तसेच मुख्याध्यापक अल्ताफ जळगावकर, हनीफ सर, इसरत मॅडम, हाफिजा मॅडम यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. घेण्यात आलेल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुर्तजा खान सर तर कार्यक्रमाचे आभार सचिन रितपुरे यांनी मानले. शाळेला कोणत्याही प्रकारची मदत लागल्यास आपण नेहमी सहकार्य करणार याबाबतची प्रतिक्रिया शिवसेना उपशहर प्रमुख आयाज शेख यांनी यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमात व्यक्त केल्या.
अगले हफ्ते जब हम लोग यहाँ पे आए थे टीचर डे के दिन, तो बारिश बहुत हो रही थी, तो आवाज़ नहीं आ रही थी. बच्चे लोग कुछ पढ़ रहे थे ना, कलामात पढ़ रहे थे और वो स्पीच वगैरह दे रहे थे, तो उनकी आवाज़ नहीं आ रही थी. तो मैंने जाकिर भाई से पूछा और सर से पूछा, अनिरुद्ध से, तो माइक नहीं है. तो उन्होंने मुझे कहा जब से स्कूल शुरू हुई तब से यहाँ पे माइक आया ही नहीं. तो फिर उसी दिन हम लोग ने वादा किए, जैसे यहाँ से मैं आपको बोल के गया कि अगले हफ्ते इंशाल्लाह आप लोगों को माइक सिस्टम पूरा हम लोग ला के देंगे. जैसे मैं यहाँ से बाहर निकला, मैंने आमदार साहब को फ़ोन किया, मैंने उनसे गुजारिश की ऐसे ऐसे उर्दू स्कूल है यहाँ पे, जब से स्कूल शुरू हुई तब से यहाँ पे माइक सिस्टम नहीं है. तो उन्होंने ज़रा भी मौका नहीं गवा, उन्होंने तुरंत बोला जो भी है माइक सिस्टम उनको ला के दे दीजिए. और बहुत ही मेन चीज़ जो हम लोग को पता चली कि ग्यारहवीं बारहवीं अपना कॉलेज है ही नहीं उर्दू स्कूल के बाद. बच्चियों को एक तो इंग्लिश स्कूल में जाना पड़ रहा है या फिर जनता वगैरह में जाना पड़ रहा है, तो उधर जाने के बाद लैंग्वेज का फ़र्क हो रहा है थोड़ा सा. तो हम लोग ने उसके लिए भी कोशिश कर रहे हैं, अनिल सर आता भाई, हम लोग उसके लिए कोशिश कर रहे हैं कि कॉलेज के लिए हम लोग कुछ कर सकें. उसके लिए तो हम लोग जब आमदार साहब जीत के आएंगे वापस उनसे एक बार मांगनी करेंगे कि यहाँ पे इतनी तादाद में जो बच्चे लोग हैं उर्दू स्कूल के दसवीं ग्यारहवीं के दसवीं के, तो उनके लिए भी एक कॉलेज होना चाहिए.